आपण निघालो ॲक्च्युली गावी आपल्या शंकराच्या उत्सवासाठी. तर आता आम्ही प्रवीणची वाट बघतोय. प्रवीण मंडळी, आपण मध्ये पेट्रोल भरायला थांबलो आणि एक गोष्ट दाखवतो तुम्हाला. धुकं बघा, दिसत नाही आहे का?
काशी विश्वनाथ महाराज, नीलकंठ शिवाचार्य महाराज की जय, श्री शिंगेश्वर भगवान की जय. पंचभुजानपते नमः. नमः ईश्वदं धन्वाभ्यश्च नमः. नमः आतत्वाने बिभ्रतस्व नमः. नमः आयच्छ विंशभ्यश्च.
तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे. आपण निघालो ॲक्च्युली गावी आपल्या शंकराच्या उत्सवासाठी. तर आता आम्ही प्रवीणची वाट बघतोय. प्रवीणच्या गाडीमध्ये झालो. या टायमाला बाईक बिकचा विषय नाही. आपल्याबरोबर रोशनदा पण आहे, बाकीचे सगळे तिघं चौघंजणं गाडीत आहेत. तर ही 2 दिवसाची आपली 2 दिवसाचा हा प्रवास आहे. आपली ॲक्च्युली यात्रा असते, जत्रा पण म्हणू शकतो आपण. रात्रीची जत्रा भरलेली असते, मजा येते या प्रोग्रामला. मी हा शूट केला नाही हा प्रोग्राम कधी, कारण की गेल्या वर्षीपासूनच I think shoot करायची असं म्हणजे एक आपण ब्लॉग बी गेल्या वर्षीपासून चालू आहे आणि गेल्या वर्षी मी गेलो नव्हतो. तर आपण बघूया, मजा करूया, आपण शूट करूया या टायमाचा ब्लॉग. मला काही जण असे पण म्हणाले की तुझ्या ब्लॉगमध्येच आम्ही यात्रा आमची पूर्ण करू, आपली जी आहे ती शंकराची. तर आता आपण प्रवीणची वाट बघतोय, प्रवीणच्या गाडीतून जाणार आहोत. हा आपला सामान आहे थोडंसं, जे आपण गावी ठेवणार आहोत ते. आणि बाकीचा आजच्या ब्लॉगमध्ये प्रवासाचं जास्त काही नसेल, पण उद्याचा सकाळचा अभिषेक असेल. अभिषेक नंतर मी एंड करेन, त्यानंतर दुसरा ब्लॉग चालू करेल. रात्रीचा आपला म्हणजे मिरवणूक म्हणा हे ते तो सगळ्या वेगळ्या ब्लॉगमध्ये असेल. बघूया कसं काय होतो विषय. तर गाडी येते का बघूया. हे आली मंडळी, प्रवीणची गाडी आली आहे. 500 रुपये देशी नाही मिळत.
गौरीशंकर, हे सुप्रिया.
झगमग झगमग एकदम दिसत. कुठल्या कुठल्या गाड्या आहेत भाई? गौरी शंकर कडक आहे गाड्या. मंडळी, जेवायला थांबलो आपण, आता जेवायचा विषय करूया.
नाही, मी रघुवंशी.
मंडळी, आपण शेजवान राईस मागवला, व्हेज शेजवान. तो 1/2 मध्ये डिवाइड करू. हे आता डिवाइड करायला चल. कोबी पण मला वाटते शिजली नाही बहुतेक.
सगळ्यांनी तेच मागवलं सिंगल, कारण की पटकन मिळायला पाहिजे म्हणून. आता फटाफट जेवूया आणि डायरेक्ट बहुतेक सकाळीच भेटूया, कारण की मध्ये कुठे थांबायचा असा विषय होईल असं मला वाटत नाही. तर म्हणजे आपलं जेवण झालं, आपण निघालो. तर आपण मोस्ट ऑफ the मला वाटतं डायरेक्ट सकाळी अभिषेकलाच, अभि नाही, सकाळी गेल्यावरती आपला घरी एंटर केल्यावरती आपण भेटू. आता रस्त्याला सध्या गाड्याच गाड्या. तर भेटूया सकाळी. अरे काळू झाला, सकाळी भेटूया सकाळी. मंडळी, आपण मध्ये पेट्रोल भरायला थांबलो आणि एक गोष्ट दाखवतो तुम्हाला. धुकं बघा, दिसत नाही आहे काय, एवढं धुकं आहे. थंडी आहे बऱ्यापैकी, पण जास्त धुकं आहे. कुठे लावतोय गाडी? मंडळी, आपण आता मानगावच्या पुढे लोणेरेला एक लेफ्ट जातो, त्या मार्गावरती आहोत. हा बघा, हा सॉरी, हा राईट आहे, सॉरी आपण इकडून आलो. हा राईट आहे, हा लोणेरे मार्गे आपला आतमध्ये आपण दापोलीला जाऊ शकतो. तर ह्याच्याच कॉर्नरला एक कॉफी मिळते, खूप स्पेशल कॉफी आहे. 45 रुपीजची एक कॉफी आहे. तर ती काय कॉफी आहे ती आपण टेस्ट करण्यासाठी म्हणून थांबलो. सगळ्यांनाच प्यायची, चला बघूया.
मी फोन कर
काय कॉर्नर कॉफी हाऊस.
आणि आम्ही अजून भांडणच आहे.
हे कुठे गेला प्रवीण? ये ना, घे. अमोलदा, तुम्ही, प्रवीण आणि कॉफी टेस्ट करूया. पियालाच काय? अजून दोघं जण आहेत. तर मंडळी सुप्रभात, सुप्रभात झाले. आपण आलो आहे गावी आणि सगळी साफसफाई करून अंघोळ बिंघोळ करून आपण आता देवपूजा करणार आहोत पहिली, आणि नंतर मग फटाफट मंदिराकडे जाणार आहोत अभिषेकसाठी. तर साफसफाई जास्त दाखवू शकलो नाही, कारण की मी एकटाच आहे. रोशनदा पण आहे इथेच आंघोळ करायला, पण सगळं आपल्याला बघायचं तर थोडंसं ठीक आहे. आता इथून आपण डायरेक्ट अभिषेकलाच जाऊ, पहिली देवपूजा करून घेऊया. आणि गावचं क्लायमेट नेहमीप्रमाणे एकदम टकाटक आहे.
आता आपल्या वरच्या घरात मी आलो आहे, खालती मंगेश काका आलेत आणि अजून तर बाकीचं तर कोण आलं नाही आणि प्रवीणच्या इथे या टायमाला मनीष बिनीष हे लोक कोणच नाहीत. मंडळी, देवाचा रूम आपण आता जस्ट पुसून घेतलं आहे. ताराई आपल्याला भांडी बिंडी घासून देते देवाची. गावी आल्यावरती एक वेगळ्याच प्रकारचं सुख आहे. हे सुख बाकी कुठेच नाही मिळू शकत, ते फक्त गावी भेटू शकतं. आणि याचा काय विषय, तुझ्या याचा घो तुझ्या ऊन बघा, कडक ऊन पडलंय. एक मिनटं. कृष्ण हरी.
घालून नको, निर्याव निघतील.
पाया पडा, पाया पडा.
आपण रेडी हात घालू खाली वाकतो. काय ना.
तर म्हणजे आम्ही निघालोय आता अभिषेकला. ए रोशन, पिशवीचा पकड जरा 2 मिनटं. तुझं पण सामान आहे ना त्यात.
कालच दिली.
श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. सरमनपंत स्वामी महाराज की जय. काशी विश्वनाथ महाराज, नीलकंठ शिवाचार्य महाराज की जय. श्री शिंगेश्वर भगवान की जय. हरि ओम. सगळ्यांनी भस्म लावून घेतलं बस. हरि ओम. स्वस्ति न इंद्र वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नाशतं अरिष्टनेमि, स्वस्ति नं बृहस्पतिर्दधातु. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिपुष्टिवर्धनम् उर्वारुकबन्धनामृत्युर्मोक्षं यमामृतातम्. हरि ओम. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमस्ते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूल गुरुमूर्ति पूजामूल गुरुपदं मंत्र गुरुवाक्य मोक्षमिदं गुरुर्भः. हरि ओम गुरुभ्यो नमः. मंगलं भगवान विष्णु मंगलं गरुडध्वजा मंगल पार्वतीनाथ मंगलाय तनोहरि. हरि ओम शिवाय नमस्तु. हातामध्ये पाणी घ्यायचं, गंगेची पूजा करून घ्या. पंचपुरुषानपते नमः. नमः शुद्धं धन्वद्विश्वतम नमः आतत्वाने विवृतश्व नमः. नमः आयच्छ विंशविश्व नमः.
नमः सभ्यद्विदुषे नमः, नमः आसीनभ्य शर्मिषं नमः, नमः शभ्यभ्य दग्धुष नमः, नमः तिष्ठभ्य धावद्भ्य नमः, नमः सभाभ्य सभापतिष नमः, नमः अश्वभ्य शपतिभ्य नमः। इति तृतीय नमाङ्कः. हरि ओम. नमः अव्याधिनि विविध्यान्तेभ्यः नमः, नमः उगन्ना हतभ्य हरिश्वश नमः, नमः गृस्तपद गृस्तपतिभ्यः नमः, नमः व्रतभ्य. एकबिल्वं शिवार्पणं. बेल्वान दर्शन पुण्य स्पर्शन पापनाशनम् अघोर पाप संहारम् एकबिल्वं शिवार्पणं. सहस्रवेद पटशु ब्रह्मस्थापितमुच्यते अनेन व्रतकोटीनाम् एकबिल्वं शिवार्पणम्. अन्ये दान सहस्रेषु अश्वशोपनयनतताम् अनेक जन्म पापानि एकबिल्वं शिवार्पणं. बिल्वस्तोत्रमिदं पुण्यं यं पठे शिवसन्निधौ शिवलोकमवाम्य सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धि सुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धासुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमाम्य सदा शिवलिङ्गं तत्प्रणमाम्य सदा शिवलिङ्गम्. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. देवगुणार्चितसेवितलिङ्गं भावविवर्धनकारणलिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. अष्टदले परिवेष्टितलिङ्गं सर्वसमुभवतारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम्. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. सुरगुरसुरवरपूजितलिङ्गं पूजितलिंगं सर्वसमुष्पुषलिंगनं परात्परं परमात्मकलिंगं तत्प्रणमामि सदाशिवलिंगं तत्प्रणमामि सदाशिवलिंगं. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय. ब्रह्ममुरारिसुराजितलिंगं निर्मलभवेशोभितलिंगं जन आशीर्वाद प्रदान करावा आणि केलेली भगवंत सेवा मान्य करून घ्या. शिव हर हर महादेव. जय मंगल, जय नमः शिव पार्वती पते शिव हर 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 महादेव. श्री शिंगेश्वर भगवान की जय. शिव हर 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 महादेव.
तर मंडळी, आपला अभिषेक खूप छान पद्धतीने झाला, मजा आली. तुम्ही बघितलं असेल. व्हिडिओ मी करत नव्हतो, मी अभिषेकला बसलेलो. आपला आमचा वाडीतला एक आदू आहे, आपला भाऊच आहे, तर त्याला सांगितलेलं करायला. <clears throat> आता आपण चाललो रुपयाकडे नाश्ता करायला. संगीताकून इथे पोहे बनवून ठेवलेत, ते पोहे, रुपयाकडे शिरा, चिवडा, चहा बी सगळा विषय असेल. आता जाऊया, पोटभर नाश्ता करूया, नंतर दुपारचं जेवण बिवण करून संध्याकाळी मग आपण जाणार आहोत. तर मी कदाचित संध्याकाळचा हा वेगळा ब्लॉग असेल. आता एंड कधी करेन I don't know, पण बघूया. आणि वैभवाच्या घराला इज्जत आहे, कडक बांधलं घर. तर मंडळी, आपला नाश्ता पण झाला, आपलं जेवण पण झालं आहे. आता आपण झोपायचा विषय घेतो आहे. संध्याकाळी मिरवणूक असेल. एक देणगी जमा करायचं एक काम पण लावलं, त्यामुळे आता मला मिरवणूक कितपत अटेंड करायला मिळेल don't know, पण अटेंड मला करावी लागेल, कारण मी फटाके आणलेत आणि ती जिथून निघते आपल्या मराठवाडीतून आणि नंतर ती इथपर्यंत येते तेवढी तरी <clears throat> किंवा आपल्या मंदिराजवळ डायरेक्ट. तर हा ब्लॉग मी आता इथेच थांबवतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, जो आजच्याच दिवसाचा असेल पण नेक्स्ट ब्लॉग असेल. आता संध्याकाळी भेटू. आता थोडा आराम करूया, रिलॅक्स होऊया, तुम्ही पण चिल मारा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.